नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025 मधील दखलदाह हा लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजकाल आत्मचरित्रात्मक श्रद्धांजली असा एक नवा साहित्य प्रकार रुजू लागलाय की काय अशी शंका येते. एखादी व्यक्ती, एखादा लेखक गेल्यानंतर त्याचे साहित्य, त्याचे योगदान, त्याचे लेखन यावर लिहिण्याचे निमित्त करत करत स्वतःबद्दलच खूप काही लिहिलं जातं. म्हणजे त्यांनी मला कशी दाद दिली, तो मला कसे मानायचा, तो कसे मला नेहमी म्हणायचा की तुम्ही थोर आहात वगैरे वगैरे. अनेकदा तर श्रद्धांजलीपर लेख अथवा पोस्ट वाचून नेमकं कोण गेलंय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती निर्माण होते. हा झाला माणसाच्या आत्ममग्नतेचा एक भाग. यातली गंमत सोडून देऊ. पण यामागची गंभीर बाब म्हणजे आजकाल अनेकदा एखाद्या लेखकाच्या मृत्यूनंतर एक परिचित प्रतिक्रिया दिसते, ती म्हणजे त्याची दखल घेतली गेली नाही. अशी पोस्ट का लिहिली जाते, का लिहावी लागते, अशी एक पोस्ट यापूर्वी मी केली होती. यावर वाचकांनी यामागे आपल्या समीक्षा विश्वाचा आळस आहे, पूर्वग्रह आहेत, गांभीर्याचा अभाव असे मुद्दे मांडले होते. यासोबतच या दखल न घेतल्या गेल्यामुळे लेखक अस्वस्थ होता, त्याचाही ताण त्याच्यावर होता असंही लिहिलं गेलेलं दिसतं. थोडंसं या दखलबद्दल. Bhavabhuti ने आपल्यापुरता हा प्रश्न मिटवून टाकला होता. मी लिहून ठेवलं आहे, त्याची गुणवत्ता मला माहिती आहे. काळ अनंत आहे, पृथ्वी विपुल आहे, कधी ना कधी मला माझा समान धर्मा सापडेलच म्हणत तो या सगळ्या भावनांपासून विलग झाला. आपल्या साहित्याची दखल घेतली जावी म्हणजे आपण काहीतरी महत्त्वाचं लिहिलं आहे, ते इतरांनी ओळखावं आणि ते मान्यही करावं ही अत्यंत नैसर्गिक भावना आहे. ॲप्रिसिएशन मग ते कधी पुरस्कारांच्या रूपात मिळतं, विविध समीक्षकांच्या लेखांमधून मिळतं, तर कधी वाचकांनी दिलेली भरभरून दाद, खपलेल्या आवृत्त्या, त्यावर विविध ठिकाणी लिहून येणं, बोललं जाणं, परिसंवादांमध्ये, चर्चांमध्ये महत्त्वाचा भाग बनणं, अनुवादित होणं आणि कदाचित माध्यमांतर होऊन अन्य माध्यमातूनही सादर होणं असं सगळंच येतं. यापैकी समीक्षेबद्दल म्हणाल तर सध्याच्या व्यापारी जगात समीक्षेला मुळात जागाच फार कमी उरलेली आहे.
कॉलम आखुडले आहेत. समीक्षा संपून परिचय छापले जात आहेत. निव्वळ साहित्याला वाहिलेली नियत अनियतकालिकं, मासिकं, साप्ताहिकं, दैनिकं यांची संख्या चाटली आहे. त्यामुळे समीक्षेच्या माध्यमातून मिळणारी दाद ही मुळातच खूप संकोचली आहे. दखल न घेणं हा प्रकार काही नवा नाही. त्यामागे मुळात जे लिहिलं गेलं आहे ते प्रामाणिकपणे न आवडणं, न भावणं, त्यात काही फार महत्त्वाचं आहे असं न वाटणं हा एक भाग आहेच आणि असं होतं. कधीकधी प्रतिक्रिया न देणं ही सुद्धा एक प्रतिक्रियाच असते. कधीकधी वैयक्तिक आवडनिवड हे सुद्धा त्या पाठीमागचं कारण असू शकतं. ढोबळ उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्याला यमक जुळवून केलेल्या कविता या कविताच वाटत नाहीत. तो म्हणतो मुक्तछंदच महत्त्वाचा. तेंडुलकर एकदा म्हणाले होते, जी कविता माझ्याशी बोलत नाही मी तिच्या वाटेला जात नाही. असेही काही वैयक्तिक पातळीवर असणार हेही आपण मान्य केले पाहिजे. किंवा एखाद्याला असंगत आवडत नाही तर कुणाला रंजकता आवडत नाही, अशी त्या लेखनाच्या शैली संदर्भातील आवड निवड दखल घेण्यामागचं एक कारण असू शकतं. तिसरे, आशयद्रव्य. एखादा म्हणेल, अमुक पद्धतीच्या आशयावर आधारित असलेलं साहित्यच मी साहित्य मानतो. म्हणजे जसे एकेकाळी माझे बिहार दिल्लीचे मित्र म्हणत की जे नाटक व्यवस्थेविरुद्ध बोलत नाही त्याला आम्ही नाटकच म्हणत नाही, तसं. किंवा सामाजिक राजकीय समस्या न मांडणारं साहित्य काही लोक बाद करतात. लेखक हा सामाजिक परिवर्तनाचा एक भाग आहे, किंबहुना साहित्य हे अशा प्रकारच्या परिवर्तनासाठीच आहे असं मानणाराही एक मोठा वर्ग आहे. या वर्गाचे साहित्याची दखल घेण्या न घेण्यास हे एकमेव कारण असते. त्यामुळे आशयद्रव्यावर दखल हा एक महत्त्वाचा भाग ठरतो. सध्या लेखकाने भूमिका घेतली पाहिजे म्हणत सारेच लेखकांची शिकवणी घेत आहेत. त्यातही ती भूमिका आपल्या बाजूची आहे ना, तो आपल्या विचारांचा आहे ना, आपण ज्या पक्षाच्या मागे उभे असतो त्यामागे तो आपली वैचारिक ताकद उभी करतो आहे ना, आपल्या पक्षाच्या गोलांट्या उड्यांना तो वैचारिक मुलामा देतो आहे ना, हेही पाहिलं जातं. भूमिका घे, मग ती मला मान्य नसली तरी चालेल, पण घे, असं म्हणण्याइतकी लोकशाही कुणात भिनलेली दिसत नाही. थोडक्यात सध्या समाजात मोठ्या प्रमाणावर दिसत असलेल्या ध्रुवीकरणाच्या अनुषंगाने ही दखल घेणं न घेणं ठरतं. यामध्ये साहित्यबाह्य घटक मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी करून वावरत असल्याचे जाणवते. या सर्वामागे अर्धी कच्ची, उथळ, एकांगी कशी का असेना पण एक वैचारिक बाजू तरी आहे. यातील गोंधळावर चर्चा करता येईल, पण त्याबरोबरच आपल्या कंपूचा आहे का, आपल्या गटाचा आहे का, त्यानंतर आपल्या भागातला आहे का, इथपासून तो आपला आहे का पर्यंत सगळंच.
म्हणजे एकूणच दखल ही कायमच निखळ साहित्यिक मूल्यांवर आधारित असेलच असे नाही, हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. यातही मी ज्याला साहित्यिक मूल्य मानतो त्याला तो समोरचा मानेलच असं नाही, हेही लोकशाहीमध्ये राहणाऱ्या लेखक वाचकांनी लक्षात घेतलं पाहिजे. मात्र या सगळ्यात एक कडवटपणा येतो. माझेच खरे आणि समग्र साहित्य विश्वाने मी म्हणेन तेच साहित्य हे मान्य केले पाहिजे असा हट्टाग्रह होताना दिसतो आणि मग गटांना तटबंद्या निर्माण होतात. कंपूशाहीचं अत्यंत विखारी स्वरूप आपल्याला दिसून येतं. या सगळ्यातून एक दुर्दैवी असं Cancel Culture जन्माला येतं. तो लेखक आणि त्याचे साहित्य कॅन्सल करून टाकले जाते, त्याचे अस्तित्वच अमान्य करून टाकले जाते. मग अशा परिस्थितीत मी ज्याला साहित्यिक मूल्य मानतो, मला ज्या पद्धतीचं लेखन हे खऱ्या अर्थाने साहित्य वाटतं, त्याच्याशी समांतर विचार करणारा समीक्षक, प्रेक्षक, नियत अनियतकालिक, थोडक्यात गट म्हणा, किमान तो तरी माझी दखल घेईल किंवा त्याने तरी घेतली पाहिजे अशी अपेक्षा लेखकांनी केली तर त्यात फारसे आश्चर्य नाही. हा त्याचा समान धर्म असल्यामुळे तो तशी अपेक्षा करणारच. अन्य गट कंपू एकतर विरोध करणार, टीका करणार, कधी कधी ती टगलीच्या पातळीवरही नेणार हेही दिसून येतं. तर अनेकदा दुर्लक्ष, अनुल्लेख हा मार्ग अवलंबला जातो. विरोध आणि टीका मनाला झोंबते आणि अनुल्लेखही मनाला तसाच टोचत राहतो. पुन्हा सांगतो, हे सगळं होणं खूप स्वाभाविक आहे. साहित्य विश्वाचा किंवा त्याला व्यवहार म्हणू त्याचा तो एक भागच आहे. पाण्यात पोहायचं म्हटलं तर अंग ओलं होणारच आणि लाटा तुम्हाला अडवणारच. तरीही पोहण्याचा आनंद घेण्याचा माणूस प्रयत्न करतो. थोडक्यात दखलपात्र होण्याची इच्छा ही अस्वाभाविक नाही, पण त्याचबरोबर या क्षेत्रात येतानाच या सगळ्या गोष्टी लेखकांनी पाहिलेल्या असतात, वाचलेल्या असतात, ऐकलेल्या असतात. जंगलामध्ये शिरताना काटेकुटे श्वापदे असणारच हे जसे मुसाफिराला माहीत असते तसे लेखकालाही माहीत असते. मग असा प्रश्न निर्माण होतो की वास्तव जगाचा हा रोखठोक चेहरा ऐकून वाचून माहितीचा असेल, पण जेव्हा अनुभवला जातो तेव्हा लेखक इतका हादरून का जातो? अस्वस्थता, वैफल्य, नैराश्य, दुःख, तडफड हेही मी समजू शकतो, पण ती अशी पराकोटीला का जाते? आपल्या मनातली आपली प्रतिमा हे साहित्य विश्व स्वीकारत नाहीये याचीही तडफड असते काही? मग इथेच प्रश्न निर्माण होतो की मी स्वान्तसुखाय लिहितो किंवा व्यवस्थाच नाकारतो. मी जगाला किंमत देत नाही, मी प्रस्थापित रूढ मार्ग स्वीकारत नाही, नाकारतो. नुसते नाकारतच नाही तर फाट्यावर मारतो. अशा लढवय्या वृत्तीने निघालेली माणसं साहित्य विश्वातल्या या अनुल्लेखाने दखल घेतली न जाण्याच्या दुःखाने का तगमगत राहतात? आपण जगाला नाकारतो आहोत आणि जगाला नाकारण्याची पावती हेच जग देत नाही याचं दुःख कसा बाळगतो?
आणि त्याची पावती दखल घेण्याच्या माध्यमातून याच जगाने द्यावी अशी अपेक्षा का बाळगतो? Annasaheb Kirloskar आंनी नाटके लिहिली आणि तिचे अधिकार सार्वजनिक करून टाकले. त्यांनी कधी असा शब्द क्रांतिकारकाचा आव आणला नव्हता. पण मी माझ्या साहित्याच्या रूपाने केशराचे शेत लावून ठेवले आहे. तिथे गाढवे चरली तरी उद्या त्या नाटकांचे महत्त्व जाणणारे सुद्धा ती नाटकं करत राहतील असं म्हणत त्यांना Bhavabhuti प्रमाणेच विलग होता आले. हे विलग होणे लेखकाला का जमत नसावे? की केवळ सर्व नाकारण्याची, झिडकारण्याची विरक्त वृत्ती लोकांनी कौतुकास्पद मानावी असं त्याला वाटत असतं. म्हणजे मला अहंकार नाही याचाच अहंकार उत्पन्न होऊन लोकांनी मला अहंकार नसलेला म्हणून मान्यता द्यावी असं मला आतून वाटत असेल तर त्याला काय अर्थ आहे? मग स्वतःच स्वतःवर गौरवग्रंथ लिहून घेणारे, स्वतःच आपल्या 75 शंभरीचे ढोल पिटून ती साजरी करणारे लोक आणि आपण यात काय फरक? मी व्यक्त होण्यासाठी लिहितो, माझी अस्वस्थता बाहेर पडून मला लिहायला लावते वगैरे सगळ्याला काहीच अर्थ नसतो का? या क्षेत्रात मनात येणाऱ्या दोन भावना फार धोकादायक असतात. एक म्हणजे मला जेवढं मिळायला हवं तेवढं मिळालं नाही आणि दुसरी मिळतंय खरं पण फार उशिरा. ही साहित्य सागरातल्या या अशा प्रकारच्या मगरी दबा धरून बसलेल्याच आहेत हे मनाला समजावून सांगत जर लेखक लिहित राहिला तर कदाचित हे भुंगे मनाला लागणार नाहीत. प्रत्येकाचा स्वतःचा असा एक वाचक प्रेक्षक असतोच, तो त्याला मिळतोच. अमुकची दखल घेतली गेली नाही असं लिहिणारेही थोरच. नामवंतही अशी पोस्ट टाकतात. मग विचारावंसं वाटतं की हा लेखक हयात असताना तुम्ही त्यावर का लिहिलं नाही? तुमच्या हातात लेखणी होती, तुमच्या वॉलवर शेकडो नव्हे हजारो लाईक्स येतात, लोक चर्चा करतात. मग या लेखकाचं आवडलेलं पुस्तक घेऊन तुम्ही समीक्षात्मक दखल घेणारी पोस्ट का लिहिली नाही? त्याचं खरं कारण इथे स्वतः दखलपात्र ठरण्यासाठी इतरांची दखल न घेणं हाही एक मार्ग असतो असं वाटणारे लोक आहेत. आपण एखाद्याचं पुस्तक वाचलं आणि ते आवडल्याचं म्हटलं किंवा मनमोकळी दाद दिली तर आपला रुतबा, मान यात काहीतरी कमीपणा येईल असं समजणारे महानुभावसुद्धा कमी नाहीत. आपली दाद किंवा प्रतिक्रिया अशी स्वस्त असता कामा नये, ती सहजासहजी मिळत नाही हे लोकांवर ठसवणे महत्त्वाचे असते असा विचार करून काहीही प्रतिक्रिया न देणारे अनेक जण असतात. या प्रतिक्रिया न देण्यातूनच आपण दखलपात्र होणार आहोत असे त्यांना वाटते, याचे कोण काय करणार? स्वतःची एक प्रतिमा निर्माण करण्यासाठी धडपडणारी ही माणसं आजूबाजूला दिसतात. आमच्या नाट्यक्षेत्रात नाटक संपल्यावर विंगेत भेटायला येऊन मग काय नवीन काय चाललं आहे किंवा आता काय गाडी करून लगेच दौऱ्यावर का, असे प्रश्न विचारून मूळ प्रयोगाबद्दल एकही शब्द न उच्चारता निघून जाणारे महाभागही आढळतात. पुढे हीच मंडळी अमुकची दखल घेतली नाही अशी पोस्ट टाकताना दिसतात. एखाद्याच्या हातात कॉलम असेल तर मग काय तो कॉलम हत्यारासारखा वापरणे हेही आढळून येतं. पण आता समाज माध्यमाने अशा हत्यारबंद मंडळींची गोची करून टाकली आहे. सोशल मीडिया आल्यानंतर अनुल्लेखाचे हत्यारच बोथट झाले आहे. आपले पुस्तक आणि पुस्तकावरील प्रतिक्रिया लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे एक खुले व्यासपीठ निर्माण झाले आहे. अनेकांची अशी वतने आणि जहागिऱ्या या माध्यमाने मोडीत काढल्यामुळे त्याला व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणून हिणवणे सुरू असते. व्हॉट्सअप मीडियाने हादरवून टाकलेली आणि उद्ध्वस्त केलेली सत्तास्थाने हा एक वेगळाच लेखाचा विषय होऊ शकतो. पण मुद्दा असा की कुठल्याही नियत अनियतकालिकाच्या मागे न लागता योग्य वेळी दाद देऊन टाकली तर माणूस छोटा होत नाही. लेखक गेल्यानंतर त्याची दखल घेतली नाही असं वाक्य लिहायची वेळ येऊ नये असं वाटत असेल तर आपण आजूबाजूला जे काही लिहिलं जात आहे त्यावर मोकळेपणाने बोलायला आणि दादही द्यायला शिकले पाहिजे. तेही गट, तट, वैचारिक, राजकीय भूमिका आड न येता. कारण हे Cancel Culture या अनुल्लेखाच्या ताणाचा तुम्हालाही शिकार करणार असतेच. तुम्हीही त्याचे बळी ठरणारच असता. त्यामुळे मनमोकळेपणाने वा असं म्हणायला शिकलं पाहिजे. मात्र समकालीन समवयस्क अनुल्लेख करत असतील तर तेही अत्यंत उघडं नागडं वास्तव म्हणून स्वीकारण्याइतकं मन समंजस असायला हवं. त्याचा त्रास करून घेणं, तणाव, ताण घेणं हे मला फारच दुर्दैवी वाटतं. पण जेव्हा दखल न घेतल्याचा त्याने ताण घेतला असं म्हटलं जातं तेव्हा मला ते अधिक गंभीर वाटतं. असं वाटणं म्हणजे दुसऱ्याच्या मोजपट्टीवर स्वतःला मोजून घेण्यासारखं नाही का? तेही अशा मोजपट्टीवर जी पुरेशी प्रामाणिक नाही, निखळ नाही आणि अनेकदा तर साहित्यबाह्यच आहे. साहित्यविषयक धारणा, कल्पना, रूढ चौकटी यांना समोर ठेवून केली जाणारी समीक्षा ही आता जुनी आणि टाकाऊ झाली आहे असं म्हणत जुन्या समीक्षेला, धारणांना धुडकावत नवं काही लिहू पाहणारी माणसं एक प्रकारे नव्या मोजपट्टीलाच शरण जातात. जणू काही आपले सारे लेखन हे केवळ कुणीतरी दखल घेण्यासाठीच केलेले आहे अशा भावनेचं स्वतःच्या नकळत ओझं बाळगत राहतात. मग त्यापुढे व्यक्ततेची उर्मी दुय्यम होऊन बसते आणि ही दखलच लेखनाचे प्राथमिक प्रयोजन होते. अनेकदा लेखकाला ह्याचे भानही नसते.
या तगमगीत लेखनासंदर्भातला एक महत्त्वाचा भाग लेखक विसरत असतो. तो म्हणजे त्याला भेटणारे, नियतकालिके, अनियतकालिकात लिहिणारे लोक त्याला प्रतिक्रिया किती देतात, कशी देतात हे त्याला कळते. पण त्याला माहीत नसलेला त्याचा अनोळखी वाचक ते वाचत असतो, पण प्रतिक्रिया देतोच असं नाही. तो मित्रांमध्ये बोलेल, आपसात चर्चा करेल, हे सुद्धा दखल घेणंच नाही का? प्रत्येक वाचक पत्र किंवा ईमेल लिहून लेखकाशी संपर्क साधत नाही. पण अनेकदा लेखकाचे पुस्तक वाचनालयामध्ये अनेक जण मागून आवर्जून वाचतात, हे त्याच्या गावीही नसते. ही सुद्धा दखलच असते, फक्त तिची पावती लेखकापर्यंत पोहोचत नाही. आणि हे तर लेखकाच्या नंतरही सुरूच राहते. हा लेख लिहित असतानाच एका संदर्भात कुणीतरी फोनवर कथाकार वि. ग. कानिटकर यांचे नाव घेतले आणि मी लगेच म्हणालो, त्यांची मंथरे तुला लागले पिसे ही कथा फारच अप्रतिम आहे. आता वि. ग. नाहीत, पण त्यांची ही कथा माझ्या आठवणीत घट्ट रुतून बसली आहे. ही मोठी दखलच नाही का? हेच अनेकदा घडते. लोक लेखकाचे आवर्जून वाचत असतात, पण त्याच्यापर्यंत ते पोहोचत नाही. अनेकदा तर लेखकाचे नाव लक्षातही राहिलेले नसते, पण कादंबरी, कविता, नाटक, त्यातील एखादा प्रसंग, वाक्य, प्रतिमा, उपमा लोक आपल्याबरोबर घेऊन जगत असतात. लेखक मात्र त्याच्यापर्यंत आलेल्या प्रतिक्रियांवरच आपले मोजमाप करत असतो, निराश होत असतो. लेखकही माणूस असतो, त्याच्याकडून विरक्तीची अपेक्षा गैर आहे. म्हणून शेवटी कौतुक, स्वीकार, शाबासकी याची ओढ किंवा वासना म्हणूया, हा माणसाच्या षडविकारासारखाच नैसर्गिक भाग आहे हे मान्य करायलाच हवं. पण काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सरासारखेच त्याचेही नियमन करणे महत्त्वाचे. ते कसे करायचे या प्रश्नाचे उत्तर मात्र ज्याचं त्यांनीच शोधून काढलं पाहिजे. आजूबाजूच्या या दुर्दैवी वास्तवाला आपण कसं हाताळणार आहोत हे ज्याचे त्याने शिकले पाहिजे. तरच कदाचित Bhavabhuti आणि Annasaheb Kirloskar यांनी आपल्यापुरता प्रश्न सोडवून टाकला तसा आपल्यालाही सोडवता येईल. आणि हा दखलदाह नष्ट झाला नाही तरी किमान थोडा कमी तरी करता येईल.